ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्री लक्ष्मीनारायण I T I कॉलेजमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीची रक्कम अदा करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे राहुरीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे हे होते. कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक श्री ज्ञानेश्वर भास्कर कोळसे तसेच श्री अरुण कोंडीराम ढूस, श्री कृष्णा नानासाहेब मुसमाडे, श्री भारत नानासाहेब वारुळे तसेच श्री ज्ञानेश्वर बळीराम खुळे, श्री ज्ञानेश्वर हरिभाऊ पवार तसेच श्री सुनील भानदास मोरे, श्री भास्कर जगन्नाथ ढोकणे, श्री जनार्दन लक्ष्मण गाडे आदी संचालक या ठिकाणी उपस्थित होते. संस्थेमधील माजी प्राचार्य कैलासवासी पुंजाहरी गंगाधर जगताप यांचे अकस्मात निधन झालं होतं. तसेच श्री सुरेंद्र शरद जोशी हे कर्मचारी आजारी असल्यामुळे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. श्री बोराडे जगन्नाथ मोहनराव आणि श्री ज्ञानेश्वर विश्वनाथ पवार हे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत. संस्थेच्या या चारही कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती आणि स्वेच्छानिवृत्तीमुळे ग्रॅज्युएटीची रक्कम देय होती. संस्थेचे मार्गदर्शक तथा अध्यक्ष श्री अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनानं संबंधित कर्मचाऱ्यांना सुमारे साडेसात लाख रुपयांची ग्रॅज्युएटीची रक्कम अदा करण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात तालुक्याचे भाग्यविधाते डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमासाठी पंचक्रोशीमधील मान्यवर मंडळी हजर होती.
यामध्ये आंबी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे नूतन चेअरमन बाळासाहेब जगन्नाथ डुकरे पाटील तसेच खुडसरगाव विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी नूतन चेअरमन ज्ञानेश्वर विश्वनाथ पवार यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्राचार्य गाढवे सी बी यांनी केलं आहे. सेवानिवृत्त कर्मचारी श्री बोराडे सर, गट निदेशक गाढवे सर तसेच संस्थेचे अधीक्षक श्री गीताराम चोथे सर आदींनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी कैलासवासी पुंजाहरी गंगाधर जगताप प्राचार्य यांच्या पत्नी श्रीमती संगीता बंधू, श्री ज्ञानेश्वर गंगाधर जगताप आणि मुलगी ऋतुजा तांबे तसेच सुरेंद्र शरद जोशी यांचे वडील शरद काका जोशी तसेच संस्थेमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन श्री विशाल पवार यांनी केलं आहे. तर कार्यक्रमामध्ये आभार संस्थेचे माजी प्राचार्य जगताप सर यांनी मानले आहेत.
आज लक्ष्मीनारायण ट्रस्टच्या I T I कॉलेजमध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे सेवा या संस्थेमध्ये केली त्यांचं उपदान वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी माझे सर्व सहकारी संचालक मंडळ, त्याचबरोबर काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम झालेला आहे. चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या I T आयमधून कित्येक विद्यार्थी गेले एक्केचाळीस वर्ष या संस्थेमध्ये अभ्यास करून शिक्षण घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करत आहेत आणि चांगलं I T I college म्हणून या महाराष्ट्रातील चांगल्या कॉलेजामध्ये हे कॉलेज गणलं जातं. आणि याच्या अगोदर जे व्यक्ती त्या ठिकाणी काम करत असताना रिटायर झालेत त्यांची एक रकमी ग्रॅच्युटी आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. याच्या अगोदर रिवाज असा होता की एखादा एखादी व्यक्ती रि रिटायर झाला, कर्मचारी रिटायर झाला तर त्याला टप्प्यामध्ये ग्रॅच्युटी त्या ठिकाणी दिली जायची. परंतु आमच्या मॅनेजमेंटने हा विचार केला की ज्या व्यक्तीला आता पेन्शनही त्या ठिकाणी लागू नाही आहे आणि ती व्यक्ती काही काही व्यक्ती तर त्या ठिकाणी निधनही झालेलं आहे, त्यामध्ये या ठिकाणी कैलासवासी जगताप सर होते, त्यांचं निधन झालेलं आहे, परंतु ग्रॅच्युटी दिलेली नव्हती, ती आज आपण त्या ठिकाणी दिलेली आहे की ज्यायोगे त्या कुटुंबाला त्यांच्या उदरनिर्वाहासाठी ही रक्कम निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर विश्वनाथ पवार हेही त्या ठिकाणी रिटायर झाले, त्यांनाही आपण एक रकमी रक्कम त्या ठिकाणी दिली. आणि तिसरे बोर्डे सर होते, तेही या ठिकाणी रिटायर झाले, त्यांनाही एक रकमी आपण दिलेली आहे. खरं म्हणजे हे कॉलेज चौऱ्याऐंशी साली सुरू झाल्यानंतर गेली बरीच वर्ष चांगलं कॉलेज म्हणून त्या ठिकाणी हे होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये एक पिरियड असा आला या ठिकाणी पुऱ्या ॲडमिशन त्या ठिकाणी व्हायच्या नाहीत. परंतु सुदैवानं यावर्षी आमच्या जवळजवळ जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत सीट सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. इतके विद्यार्थी आम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. काही ट्रेडमध्ये त्या ठिकाणी मेरिट आम्हाला लावायला लागलं, ते ॲडमिशन त्याप्रमाणे आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि आमचं संचालक मंडळ जून महिन्यात त्या ठिकाणी अधिकार आल्यानंतर आम्ही वेगवेगळे प त्या ठिकाणी उपक्रम राबवण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्या गोष्टी आता उपयोगी पडतील असे नवीन ट्रेड त्या ठिकाणी सुरू करण्याचा आमचा मानस आहे. सुरुवातीला ह्या वर्षी आम्ही फक्त ॲडमिशन पूर्ण करून हे कोर्सही चालू करत आहोत. या ठिकाणी जी काही इक्विपमेंट त्या ठिकाणी होती त्या जुन्या प्रकारच्या आहेत. उदाहरणार्थ ट्रकचं इंजिन असेल, गाडीचं ट्रकचं इंजिन असेल तर त्याला जुनी बारा दहा ट्रकचं इंजिन त्या ठिकाणी आहे, म्हणजे विद्यार्थ्याला त्याच्यावर काम करायला लागतं आहे. परंतु आम्ही विचार केला की आता नवीन नवीन प्रकारची वाहनं त्या ठिकाणी आलेली आहेत, त्याची इंजिन्स त्या ठिकाणी यायची की ज्या योगे त्या विद्यार्थ्याला त्या इंजिनवर काम करण्यासाठी सोपं त्या ठिकाणी जाणार आहे. आणि ती खरं म्हणजे काळाची गरज आहे. कारण आता आपण पूर्वी पाहिले तर राजदूत सारख्या मोटरसायकल होत्या आणि आज सुझुकीसारख्या, होंडासारख्या चांगल्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक गाड्या त्या ठिकाणी आल्या आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी त्या रिपेअर करणारे कारागीर तेवढेच ट्रेन त्या ठिकाणी लागतात आणि कॉम्प्युटराईज इंजिन त्या ठिकाणी आले आहेत. त्यामुळं ते सगळे फॅसिलिटी आपण पुढच्या काळामध्ये त्या विद्यार्थ्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी मॅनेजमेंट करणार आहोत. आज हा कार्यक्रम खरं करताना खरोखर आम्हाला आनंद होतो की ग्रॅच्युटी ज्या सेवकांनी आमच्याकडं त्यांचे बरीच वर्ष या ठिकाणी काम केले, प्रामाणिकपणे काम केले आणि त्याला रिटायर झाल्यानंतर त्यांना त्या कुटुंबाला ही ग्रॅच्युटी रक्कम एक रकमी त्या ठिकाणी मिळते की त्यायोगे त्यांना उपयोग त्यांच्या चरितार्थासाठी निश्चितच होणार आहे. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आमच्या कॉलेजमध्ये अटेंड के अरेंज केलेला आहे आणि खरोखर चांगला कार्यक्रम झालेला आहे. याही पुढे अशाच प्रकारे कामगारांसाठी आपण काम करणार आहोत, एवढी ग्वाही आपण या ठिकाणी देतो.
माझ्या समवेत आमच्या लक्ष्मीनारायण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य आदरणीय गाडवे सर या ठिकाणी माझ्या समवेत उपस्थित आहे. आजचा जो या संस्थेमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा जो उपदान कार्यक्रम आयोजित केला तो अतिशय उत्कृष्ट असा होता. माननीय या आपल्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अरुणसाहेब तनपुरे स यांनी आम्हाला या ठिकाणी मोलाचं असं सहकार्य केलं. त्यांनी आमची ग्रॅज्युटी या ठिकाणी आम्हाला अदा केली. त्याबद्दल मी स आमच्या कुटुंबियाच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं साहेबांचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि अतिशय आम्हाला मनापासून सांगतो की असे अतिशय आनंद होतो आहे की आज आम्ही या ठिकाणी खरं संतुष्ट झालेलो आहोत आणि यापुढेही अशा प्रकारे आम्हाला योग वेळोवेळी वेग व्यव योग्य असं या ठिकाणी मोलाचं सहकार्य संस्थेच्या वतीनं आणि साहेबांच्या वतीनं निश्चित मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.